नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भातील I M P question आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जी बारावीची बोर्ड परीक्षा आहे त्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे, असे प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेत आहोत. मित्रांनो, आजचे जे व्हिडिओमध्ये आपण Important question अभ्यासणार आहोत ते पूर्ण प्रकरणानुसार विचारात घेतलेले आहेत. त्यानंतर डिटेलमध्ये दुसरेही आपण जे काही क्वेश्चन आहेत ते अपलोड करू. इम्पॉर्टंट क्वेश्चनवरती पुन्हा एक व्हिडिओ आपला येणारच आहे, परंतु आज प्रकरणानुसार त्याच्यातले कोणते इम्पॉर्टंट प्रश्न आहेत जे अभ्यासणं गरजेचे आहेत, त्यांचा अभ्यास झालेला आहे की नाही एकदा खात्री करून घ्या. झाला नसेल तर ह्या प्रश्नांचा अभ्यास करा आणि नंतर राहिलेल्या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर चला सुरुवात करूया. प्रकरण पहिलं आहे, त्यामध्ये खूप महत्त्वाचा V V I M P question आपण म्हणूयात की तो म्हणजे लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक. यामध्ये मानवी घटक, आर्थिक घटक किंवा सामाजिक घटक स्पष्ट करा अशा पद्धतीचे एक दीर्घोत्तरी प्रश्न विचारला जातो किंवा कुठल्या तरी एखाद्या घटकावरती सेपरेट स्वतंत्र प्रश्न देखील छोटा विचारला जाऊ शकतो. पण हे प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या घटकांपैकी वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी कुठल्या तरी एका घटकावरती प्रश्न हमखास विचारला जातो. त्यामध्ये हे मानवी, आर्थिक आणि सामाजिक घटक तर आहेच, त्याचबरोबर प्राकृतिक घटक देखील आहेत. तर ह्या घटकांवरती लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक उदाहरणासह स्पष्ट करा असाही प्रश्न देतात की तिथं एखादं उदाहरण प्रत्येक घटकाचं देऊन ते स्पष्ट करायचं आहे. असा दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती खूप वेळा विचारला गेलेला आहे, त्यामुळे हे प्रश्न तुमचे पाठ असणं गरजेचे आहे. यानंतर आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचे टप्पे. दुसरा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर परिणाम करणारे घटक नाही आले तर मग लोकसंख्या संक्रमण सिद्धांत ह्या ठिकाणी येतो. त्याच्यातले विविध टप्प्यांवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. सर्व टप्पे आपण व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचे. यानंतर जगातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे, म्हणजे कारणं द्या वगैरेमध्ये जो प्रश्न विचारले जातात तिथंही असे प्रश्न तुम्हाला दिसून येतात. लोक जागतिक लोकसंख्येचे वितरण असमान का आहे त्याचे कारणं. त्याचबरोबर आशिया खंडाची लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे किंवा पर्वतीय क्षेत्रात लोकसंख्या कमी आढळते. तर हे जे प्रश्न आहेत ते इम्पॉर्टंट प्रश्न ह्या पहिल्या प्रकरणावरती आपल्याला सांगता येते. यानंतर प्रकरण दोन, यामध्ये स्थलांतराचे परिणाम स्पष्ट करा.
प्रामुख्याने यामध्ये लोकसंख्येच्या रचनेवरती परिणाम करण जे होतात त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर स्थलांतराची कारणे स्पष्ट करा. परिणाम आणि कारणे महत्त्वाचे आहेत. परिणाम पाहून घ्या, त्या कारणे पाहून घ्या आणि मग त्याचे परिणाम पण तुम्हाला सांगता येतील. तर हे दोन्ही प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कुठल्या तरी एका घटकावरती तिथं प्रश्न पाहायला मिळतो. त्यानंतर स्थलांतराचे विविध प्रकार आहेत, त्याच्यावर प्रश्नही येऊ शकतो किंवा फरकांमध्ये बऱ्याच वेळेला हे, हे फरक या स्थलांतरातल्या दोन प्रकारांवरती विचारले जातात. तर तेही प्रश्न आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. नंतर आहे चौथा, विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायात गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे. विकसित राष्ट्रांमध्ये शेती व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकांची संख्या कमी आहे, त्याची कारणं द्यायची आहेत. त्यानंतर स्थलांतरामुळे शहरात अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. प्रश्न तसे सोपे आहेत, परंतु तुम्हाला त्याचा अभ्यास करून जाणं गरजेचं आहे. स्थलांतर हे नेहमीच कायमस्वरूपीचे असते असे नाही. त्यानंतर लोकसंख्या, मनोरा व लिंग गुणोत्तर हे देखील दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. लोकसंख्या मनोऱ्यावरती देखील आकृती वगैरे किंवा काहीतरी प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याचा एक अभ्यास आपला असला पाहिजे. हे दुसऱ्या प्रकरणातले इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न होते. यानंतर नेक्स्ट पुढचा तिसरं प्रकरण आहे. तिसऱ्या प्रकरणावरती जर आपण विचार केला तर यामध्ये ग्रामीण वसाहतींची वैशिष्ट्ये सांगा. यामध्ये वसाहतींचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्यामध्ये ग्रामीण वसाहती असतील, वस्त्यांचे आकृतीबंध, वस्त्यांचे प्रकार हेही दोन महत्त्वाचे घटक आहेत, त्यांचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. नेक्स्ट तिसरा आहे शहरांचे कार्यानुसार किंवा लोकसंख्येनुसार वर्गीकरण स्पष्ट करा. चौथा आहे नागरी किंवा शहरी वस्त्यांच्या समस्या स्पष्ट करा. पाचवा आहे ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते, कारणं द्यायची आहेत. फरकांमध्ये पण ग्रामीण वस्त्या, शहरी वस्त्या असे घटक येऊ शकतात. सर्वच ग्रामीण वस्तीचे रूपांतर नागरी वस्तीत होतेच असे नाही, कारणं द्यायचे आहेत. आणि सातवा प्रश्न आहे भूरचनेचा वसाहतीवरती कसा परिणाम होतो. तर एकंदरीत असे सात प्रश्न या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत. हे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, त्यांचा अभ्यास करायचा. यानंतर आहे पुढचं प्रकरण, प्रकरण क्रमांक चार.
पहिला प्रश्न आहे, शेतीचे प्रकार व त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. प्रकारांवरती फरक पण विचारला जाऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे शेतीचे प्रकार आहेत तर त्यांचे फरक पहा. मानवाच्या विविध प्राथमिक व्यवसाय थोडक्यात स्पष्ट करा. प्राथमिक व्यवसायांचे किंवा व्यवसायांचे फरक आहेत. प्राथमिक व्यवसाय, दुय्यम व्यवसाय, तृतीय व्यवसाय, त्याचा फरक येऊ शकतो. तीन, भारतात शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो, कारणांमधला प्रश्न आहे. शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आहे, हाही कारणाचा प्रश्न आहे. मासेमारी व्यवसायात जपान अग्रेसर देश आहे, याचीही कारणे आहेत. सहा, मळ्याची शेती, मंडई शेती, स्थलांतरित शेती यांवरती टिपामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा फरकांमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. या शेतींचे प्रकार आणि त्यांची वैशिष्ट्ये तुमची पाठ असली पाहिजे. आणि सातवा प्रश्न आहे, मासेमारीवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. हे आहेत प्रकरण चारमधले इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रकरण पाचवर, उद्योगाच्या स्थानिकरणावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. दोन, साखर उद्योगावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. तिसरा आहे वाहतुकीची उद्योगाच्या विकासातील भूमिका स्पष्ट करा. चौथा आहे उद्योगांचे वर्गीकरण स्पष्ट करा. पाचवा आहे धनबाद या खनिजबहुल क्षेत्रात लोहपोलाद कारखाने स्थापन झालेले आहेत, कारणं सांगायची आहेत. दक्षिण अमेरिकेतील उद्योगांच्या विकासाला अवरोध ठरणारे घटक कोणते? आणि सातवा आहे प्राथमिक व्यवसाय आणि दुय्यम व्यवसाय यांचा फरक स्पष्ट करा. हे आहेत पाचव्या प्रश्नावरती प्रकरणावरती इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक सहा. त्यामध्ये व्यवसायावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. दुसरा प्रश्न आहे देशाच्या विकासात वाहतूक व्यवस्थेचे स्थान महत्त्वाचे असते, कारणांचा प्रश्न आहे. तृतीयक चतुर्थक व्यवसायाचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, फरक स्पष्ट करा, हे करून ठेवायचे आहेत. त्यानंतर हवाई वाहतुकीचे महत्त्व स्पष्ट करा. सगळ्या प्रकारच्या वाहतुकीची तुम्हाला माहिती या ठिकाणी आली पाहिजे आणि फरकांमध्ये ही हे वाहतुकीचे प्रकार विचारले जातात. जलवाहतूक, हवाई वाहतूक असेल, रस्ते वाहतूक असेल. त्यानंतर भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत असते, कारणांचा प्रश्न आहे. मोबाईल आणि भ्रमणध्वनी उपकरण सध्या फार उपयुक्त आहेत, कारणांचा प्रश्न आहे. हे प्रकरण सहावरती इम्पॉर्टंट प्रश्न होते. प्रकरण सात आहे पहा, प्रादेशिक विकासावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा.
प्रादेशिक असंतुलन कमी करणारे धोरण स्पष्ट करा. तिसरा आहे कार्यात्मक प्रदेश आणि औपचारिक प्रदेश, फरकांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. निरक्षरता, दारिद्र्य यांसारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावरती होणारा परिणाम स्पष्ट करा. संसाधनांनी सधन असलेले प्रदेशही अविकसित असतात, कारणांचा प्रश्न आहे. प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. आणि सातवा आहे भारतातील प्रादेशिक असंतुलनाची कारणे स्पष्ट करा. तसे एकंदरीत सात प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक आठ. भूगोलाचा इतर विषयांशी असलेला संबंध स्पष्ट करा. काही वेळेस दीर्घोत्तरी मोठ्या प्रश्नांमध्ये प्रश्न याच्यावरती विचारला गेलेले आहेत. प्राकृतिक मानवी भूगोलाच्या शाखा थोडक्यात स्पष्ट करा, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा आहे भूगोल अभ्यासकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चौथा आहे निसर्गवाद आणि संभाव्यवाद स्पष्ट करा. पाचवा आहे प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल, फरकांचे प्रश्न आहे, पाहून घ्या तुम्ही ते. सहावा आहे भूगोल विषयाचे स्वरूप स्पष्ट करा. अशा प्रकारे हे इयत्ता बारावी भूगोल सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आहेत, यांचा अभ्यास आपण आधी करायचा आहे. यानंतर इतर जे महत्त्वाचे I am पीचे क्वेश्चन आहेत तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.